सर सुनील तटकरेंनी सांगितलेलं की भुजबळांची नाराजी दूर होईल त्यांना संपर्क भेटणार आहे तसं काही फोन आला होता पण तुम्हाला भेट झाली का मला काही फोन बिन आलं नाही मीडियातूनच तुम्ही जे काही बोलता तेवढं कळलेलं आहे सर भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे जा, भाजप मध्ये जाण्याची चर्चा आहे तुमची नाराज होता तुम्ही नाराजगी दूर झाली का कसं असणार पुढचा प्रवास असं माझी नाराजी दूर झाली की नाही मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे नाराज आहे आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं मग तो कोणते लिहित का बघून बघून राहिला ते तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय त्यामुळे तो विषय सोडून द्या असा प्रश्न असा की धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद जाण्याची शक्यता आहे ते मंत्रीपद तुम्हाला मिळणार आहे कोणाचं हे मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही की जे काय चौकशी त्या होईल आणि जे काय करायचं ते मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे पाहतील काय करायचं एवढं तुम्हाला काय घाई आहे पण माझ्यासाठी तुझी घाई करायचं काही कारणच नाही